नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता एक लेटेस्ट भरती सुटलेली आहे, ती भरती बघू नक्की कोणती भरती आहे. हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेडमध्ये मोठी भरती मित्रांनो. आपल्या महाराष्ट्र राज्याची वीज निर्मिती आहे त्यात मित्रांनो म्हणजे महाराष्ट्र स्टेट पॉवर जनरेशन त्यात भरती सुटलेली आहे मित्रांनो. बघा, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीत 800 जागांसाठी भरती मित्रांनो, 800 जागांची भरती आहे मित्रांनो. काल भरती सुटलेली आहे, तुम्हाला अपडेट देतो मित्रांनो. ही बघा मित्रांनो, महानिर्मिती तंत्रज्ञ पदे सरळ सेवा भरती, जाहिरात क्रमांक 04/2024. मित्रांनो, पूर्णपणे महानिर्मिती कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्व विद्युत केंद्रातील रिक्त पदसंख्या आणि सामाजिक व समानता आरक्षण 800 पदे भरवायची आहेत मित्रांनो. हा भरतीचा जो <clears throat> GR आहे, GRचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे. वही तुम्हाला समजा मी मित्रांनो खरी खुरी भरती आहे, काय यात मी फेक सांगत नाही मित्रांनो, भरती ही खरी खरी सुटलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पदाचं नाव व तपशील पाहू. तर पद क्रमांक 1 आहे मित्रांनो, पदाचं नाव पहा तंत्रज्ञ, पदसंख्या 800. तर मित्रांनो, ह्याची आहे ना कास्ट वाईज पूर्णपणे कास्ट वाईज डिवायडेशन दिलं आहे जागांचं, तर पूर्ण कास्ट वाईज मी घेतलं नाही. तर आपल्या मराठी नोकरी कॉर्नर टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मी तुम्हाला GR टाकून दिला आहे, तिथे तुम्ही बघा तुमच्या कास्टनुसार कोणत्या कोणत्या पदाला किती ते व्हॅकन्सी आहेत मित्रांनो. सरासरी टोटल मित्रांनो 800 व्हॅकन्सी आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहू शैक्षणिक पात्रता कोणत्या आहेत. हे पहा, शैक्षणिक पात्रता ITI, NCTVT oblique MSTVT, electrician म्हणजे वीजतंत्री, वायरमॅन तारतंत्री, मशिनिस्ट यंत्रकारागीर, फिटर जोडारी, electronics mechanic, information technology and electronic system maintenance, electronics communication system, welder, mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendant, switch board attendant, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum machinist, material handling equipment operator cum mechanic, power plant. मित्रांनो, हे जर तुमच्याकडे ट्रेड असेल, या जर ट्रेडमध्ये तुमचं प्रशिक्षण झालेलं आहे, शिक्षण झालेलं असेल, तुम्ही मित्रांनो निश्चित अप्लाय करू शकता. आता बऱ्यापैकी एवढं 10-15 ट्रेड दिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमचा नक्की कोणता ट्रेड आहे त्यानुसार तुम्ही मित्रांनो फॉर्म भरून टाका. मग तुमचं त्यात शिक्षण झालं पाहिजे, ट्रेड दिले त्यांनी त्या ट्रेडमध्ये तुम्ही मित्रांनो तुमचं शिक्षण झालेलं पाहिजे. तर मित्रांनो 10-15 ट्रेड आहेत, तुम्ही व्यवस्थित भावून घ्यायचा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि फॉर्म भरा मित्रांनो. तर आता वयाची अट पहा, 1 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 38 वर्ष मित्रांनो. जर तुम्ही मागासवर्गीय तुमचे कास्टमध्ये येत असाल तर 5 वर्षात सूट भेटेल मित्रांनो. तर हे पहा, 18 ते 38 वर्ष सरासरी वय आहे मित्रांनो. 18पेक्षा जे कमी नसलं पाहिजे, 38 वर्ष जास्त आणि मागासवर्गीय असेल तर 5 वर्ष सूट तुम्ही अप्लाय करू शकता.
तर नोकरी ठिकाण पहा, संपूर्ण महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रात तुमची कुठेही पोस्टिंग भेटू शकते मित्रांनो. फी पहा, खुला प्रवर्ग 500 रुपये फी. जर तुम्ही ओपनमधून येत असाल 500 रुपये फी. मागास प्रवर्ग 300 रुपये फी. तर तुम्ही EWS, OBC, SC, STमधून येत असाल तर मित्रांनो 300 रुपये फी आहे तुम्हाला. तर महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी दिनांक 26 नोव्हेंबर 2024 आणि ते 26 डिसेंबर 2024 मित्रांनो. परिपूर्ण आता आपल्याकडं एक महिना आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे म्हणजे 26 तारखेलाच. बघा, नेट बँकिंग, डेबिट कार्ड, क्रेडिटद्वारे फी भरण्याचा कालावधी बघा 26/11/2024 ते 26/12, म्हणजे एक महिना कालावधी मित्रांनो. नोव्हेंबर ते डिसेंबर, 26 नोव्हेंबर ते 26 डिसेंबर मित्रांनो, पूर्णपणे एक महिन्याचा कालावधी तुम्हाला फी भरण्यासाठी. पण ऑनलाईन परीक्षेची तारीख महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, ज्यावेळेस तुमची फॉर्म भरून होतील, आता म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक्झाम होऊ शकते, तर ते तुम्हाला ऑनलाईन परीक्षेची तारीख आहे त्यांच्या वेबसाईट आहे कंपनीची, त्याच्या म्हणजे आपल्या महावितरणची, त्यावर तुम्हाला दाखवली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, फॉर्म भरून घ्या. आता एक महावितरणनंतर तुमचा ट्रेड असेल, ट्रेडनुसार पाहून घ्या. GR टाकतो, GRनुसार तुमच्या कास्टला किती व्हॅकन्सी ते चूज करा आणि फॉर्म भरून टाका मित्रांनो. एक चांगली नोकरी आहे मित्रांनो. आता मित्रांनो याचा पगार पण चांगला आहे मित्रांनो, म्हणजे 40 स्टार्टिंग भेटू शकतो तुम्हाला. पगार पण व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे मित्रांनो. तर फॉर्म करून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, असा भरती सुटतील केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील किंवा इतर अशा कंपनीच्या भरती असतील जे प्रायव्हेट कंपनी आपल्या गव्हर्नमेंटशी बॉन्डिंग केलेलं आहे मित्रांनो. तर मित्र, कोणतीही भरती असेल आपल्या महाराष्ट्रातली किंवा केंद्राची, सर्व परिपूर्ण अचूक माहिती तुम्हाला दिली जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, यासाठी आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेमध्ये. जय हिंद.